रायगड जिल्हा पोलीस भरतीची एक अपडेट समोर आलेली आहे. तुमची बघा मित्रांनो, ग्राउंड तारीख एकोणीस जूनपासून सुरुवात होणार होती, ठीक आहे, तर ते आता एकवीस जूनपासून सुरू होणार आहे, एकवीस जूनपासून. तर मित्रांनो दोन दिवस का लेट झाली तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. आताचे ही सर्वात मोठी अपडेट आहे आणि आताचे हे लेटेस्ट परिपत्रक आहे. बघा मित्रांनो, तर बघा सन दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती प्रक्रिया राबवण्यासंदर्भात इथं आदेश देण्यात आलेले आहे. तर बघू शकता तुम्ही, उपरोक्त संदर्भ व विषयास कळवण्यात येते की रायगड जिल्हा पोलीस दलाचे आस्थापनेवरील पोलीस शिपाई पोलीस शिपाई बँड्समन संवर्गातील तीनशे एक्क्याण्णव व पोलीस शिपाई चालक संवर्गातील एकतीस पदे रिक्त भरण्याकरता सन दोन हजार बावीस व तेवीसची पोलीस शिपाई भरती प्रक्रिया राबवण्यासंदर्भात माननीय पोलीस अधीक्षक यांच्या अधिक अध्यक्षतेखालील आठ पाच दोन हजार चोवीस रोजी बैठक पार पडली. त्यामध्ये सदर भरती प्रक्रियेची शारीरिक मोजमाप, कागदपत्र पडताळणी व मैदानी चाचणी दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीसपासून सुरू करण्याचे या दरवर्षी पोलीस भरती प्रक्रिया पोलीस मुख्यालय रायगड अलिबाग परेड मैदान राबवण्यात येत आहे. तथापि सध्या पावसाळा सुरू असले झाल्याने पोलीस मुख्यालय रायगड अलिबाग परेड मैदान येथे पाणी साचून चिखल होत असल्याने त्या ठिकाणी पोलीस भरती प्रक्रिया राबवणे अडचणीचे होत असल्याकारणाने भरती प्रक्रिया ही जिल्हा क्रीडा संकुल नेहुली तालुका अलिबाग जिल्हा रायगड या ठिकाणी घेण्याचे निश्चित करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो बघू शकता, तर सर्व जी प्रक्रिया आहे ती सुरळीतपणे पार पाडावी याकरता सोबत जोडलेल्या विवरणपत्रामध्ये समित्या स्थापन करून त्याचे कामाचे वाटप करण्यात आलेले आहे आणि प्रत्येक समितीचे समिती प्रमुख यांनी त्यांचे समितीतील पोलीस अधिकारी व अंमलदार तसेच मंत्रालयीन अधिकारी व कर्मचारी यांच्याशी वेळोवेळी संपर्कात राहून पोलीस भरती प्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून दिलेले कामकाज विविध मुदतीत न चुकता पूर्ण करावे व तसा पूर्तता अहवाल सादर करावा. तर बघा मित्रांनो, जे पोलीस अधीक्षक आहेत रायगड अलिबाग सोमनाथ गार्गे यांनी इथं माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो हे परिपत्रक आहे, हे परिपत्रक लेटेस्ट आहे म्हणजे मित्रांनो कालचेच आहे, ठीक आहे, आठ तारखेला तुम्ही बघू शकता. त्यामुळे भरपूर जे उमेदवार आहेत ते पोलीस भरतीचे ग्राउंड आता होणार होते एकोणीस जूनपासून, तर लेट का झाला असं तसं काही कारणास्तव त्यांनी हे मित्रांनो कारण दिलेलं आहे आपल्याला, ठीक आहे, ते समजू शकता तुम्ही आता तर कसं कारण देण्यात आलेलं आहे तर ठीक आहे. तर मित्रांनो बघा, असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला भेटत असते, ठीक आहे. तर तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो, पोलीस शिपाई भरती रायगड.
तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन व्हिडिओ बघत चला. भरपूर आपण माहिती देत असतो, डेली माहिती घेऊन येत असतो, नवीन अपडेट, नवीन कोणत्या ठिकाणी ग्राउंड चालू होणार आहे, कोणते हॉल तिकीट येणार आहे, संपूर्ण पोलीस भरती संदर्भात आपण माहिती देत असतो आपल्या चॅनलवर. ठीक आहे. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला. जर तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. ठीक आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.